shri swami samarth. अळवणी बुवांच्या लक्षात आले की आजपर्यंतची आपली साधना फळाला आली. त्यांना आपला पूर्वजन्म आठवला. श्री नृसिंह सरस्वतींच्या सहवासात आपण पूर्वी होतो याचे भान उजळून आले. सर्व काही त्यांना आठवू लागले. त्यांनी स्वामींना हात जोडून विचारले, जगन्नाथा, माझ्या परमगुरुराया, स्वामी, आपण कोण आहात? आणि ह्या जाणाऱ्या जीवाच्या मुखात अमृताचे थेंब जे टाकलेत एवढे पुण्य मजपाशी खरेच आहे का? खरे तर अळवणी बुवांना एवढा आनंद झाला होता की त्यांना परमेश्वराचे प्रत्यक्ष दर्शन झाले होते. अळवणी महाराज पुन्हा पुन्हा विचारू लागले की स्वामी, आपण कुठून आलात? आपले निवासस्थान कुठे असते? स्वामी प्रसन्न हसले. त्यांनी बुवांना उठवून आपल्या शेजारी बसवले. त्यांच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला. स्वामी म्हणाले, अळवणी बाबा, संपूर्ण विश्व हेच आमचे निवासस्थान. कधी कैलास पर्वतावर असतो, कधी शेषशाही नागावर आम्ही आनंदाने पहुडतो. कुणी प्रेमाने हाक मारली की धावत येतो. आज तुम्ही प्राण भरल्या स्वरात हाक मारली. हिमालयातून संचार करीत दक्षिणेकडे निघालो होतो. तुमची हाक ऐकू आली. तुम्ही तर माझ्याच दर्शनासाठी आला होता, म्हणून धावत धावत इकडे आलो. मी कुठे राहतो त्याचे उत्तर सांगतो. विश्वभर संचार करतो, परंतु गिरनार पर्वत हे माझे आवडते ठिकाण. सह्याद्रीच्या रांगा, नृसिंहवाडी, औदुंबर, गाणगापूर ही विशेष प्रीतीची स्थाने. आज जगन्नाथपुरीला आलो इतकेच. बुवांच्या लक्षात आले की श्री नृसिंह सरस्वतीच आपल्यासमोर swami samarth म्हणून प्रगट झाले आहे. रूप जगन्नाथाचे घेतले, परंतु कर्दळी वनात आपल्यासमोर गुप्त झालेले हेच swami samarth म्हणून इतक्या वर्षानंतर प्रगट झाले. त्यांचा सहवास आपल्याला पुन्हा मिळाला. हे चरण पुन्हा सोडायचे नाही. स्वामींच्या स्मरणात आता प्रत्येक क्षण, प्रत्येक श्वास वेचायचा. श्री swami samarth.